Sonalika D I बेचाळीस छत्रपती मॉडेल, याची किंमत अ, सव्वा सात लाख रुपये आहे, पण आज अ, गणपतीच्या मुहूर्तावर त्यांना सात लाख सहा लाख नव्वद हजार रुपयामध्ये आपण त्यांना ऑन रोड करून दिलेला आहे आणि यांना पाच वर्षे आपण यांना वॉरंटी देणार आहे. एक वर्षे टायर, बॅटरी, इलेक्ट्रिक पार्टची एक वर्ष वॉरंटी आणि इंजिन, गिअरबॉक्स, हायड्रोलिकची वॉरंटी पाच वर्ष यांना आपण देणार आहे.
तर आमच्या varvandi गावात भरपूर ट्रॅक्टर गेले.
तुमच्या varvandi गावामध्ये भरपूर ट्रॅक्टर झाले, ट्रॅक्टरला काही तोटा नाही.
शेट पण मानावाला झाले आणि आता सोनालिका पण फॉर्मला आहे थोडा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका उद्या. आज तुम्हाला गणपती चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आलेलो आहे संगमनेरला ट्रॅक्टर न्यायला. तुम्हाला मागं आम्ही शोरूम दाखवत आहे. शोरूम मध्ये ब- लई ट्रॅक्टर आहे. काल आम्हाला यायचं होतं, पण काल आम्हाला सुट्टी होती, पण आम्ही काल नाही आलो, म्हणून आज आलेलो आहे. आणि आज आहे गणपती चतुर्थी, म्हणून तुम्हाला आ- असेच नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, हा आहे आपला जुना ट्रॅक्टर एक्सचेंज केलेला. आपण आता हा ट्रॅक्टर एक्सचेंज केलेला आहे. आपण आता शोरूमला लावून दिला आहे पाठीमागं त्यांच्या गॅरेजला. व आपला ट्रॅक्टर पण इथंच होता. आता हा ट्रॅक्टर आपला बाहेर तिकडं पुढं घे घ्यायचा आहे गेटवर. बघा अशा प्रकारे मित्रांनो आपण आर एस बेचाळीस छत्रपती मॉडेलचा डी आय ट्रॅक्टर हा घेतलेला आहे. बघा मित्रांनो, आता बांधा बांधा बांधा, हा बांधा ट्रॅक्टर. त्याची पूजा करून घेऊया. आता ट्रॅक्टर घरी न्यायचा आहे. पुन्हा जुना ट्रॅक्टर दिला तुम्ही बघितला आहे पाठीमागं. अशा प्रकारे आता पूजा चालू आहे. आज आहे गणेशचतुर्थी. गणेशचतुर्थी निमित्त आज आम्ही सर्व ट्रॅक्टर नेण्यासाठी आलो होतो. बघा अशा प्रकारे आता हे दाद्या भैया हे आले ट्रॅक्टर न्यायला. तिकडे आपलं हे शेट आहे, शेट जरा पूजा करतात.
कॅमेरा सांग तुला माझा.
हे बघ, आपले सतीश शेट आले, त्यांची ब्रिज आपण आणलेली, चावी आणलेली. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आता ट्रॅक्टर आपण घरी चालवलेला आहे. आपले ग्रुप का ट्रॅक्टर संगमनेर गुंजाळ पाटील यांना एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या varvandi त भरपूर ट्रॅक्टर झाले, आता सगळे सोनालिकाच होणार आहे. महिंद्रा सगळे संपत चालले आपल्या varvandi तून.
दुसरं कंपनी नको बाबा.
आज आम्ही एवढे जण ट्रॅक्टर घेण्यासाठी आलो होतो. बघा आता पेढा वाटप चालू आहे. आता भरपूर असे आज गणेशचतुर्थी निमित्त भरपूर असे ट्रॅक्टर जाऊ राहिले. हे पन्नासचा ट्रॅक्टर आहे, आपला बेचाळीसचा आहे, म्हणजे पंचेचाळीसचा. अशा प्रकारे आता पेढा वाटून आपला ट्रॅक्टर आता घरी न्यायचा आहे. तर आम्ही सर्व आज आले होतो, सतीश शेठ पण आले होते. बघा आता अशा प्रकारे चालू आहे आता वाटप. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो आता ट्रॅक्टर घरी आलेला आहे, एक तासाचा वेळ गेला, आता पूजा करून घेऊया. नवीन ट्रॅक्टर, भरपूर ट्रॅक्टर झाले आता उभे तिकडे पाठीमागं बघा, तिकडे एक मागं मागं ट्रॅक्टर आहे बघा. अशा प्रकारे आमच्याकडे हिंदू धर्मात पूजा केली जाते ट्रॅक्टरची, म्हणजे लक्ष्मी मानली जाते. अशा प्रकारे आता पूजा चालू आहे. मग मित्रांनो आता ह्या नवीन ट्रॅक्टरची पूजा चालू आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात ते कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या बा पूजा करण्यासाठी भरपूर वेळ. हे दोन तीन ड्रायव्हर लोक होते, <laughs> दोन तीन ड्रायव्हर लोक होते ट्रॅक्टरला आणण्यासाठी. बघा आता <laughs> अशा प्रकारे आता चालू आहे पूजा. पहिला स्वस्तिक काढला जातो, त्यानंतर मातेची पूजा केली जाते. तर मित्रांनो आपला ट्रॅक्टर आणायचं मला सहकार्य लावलं त्या विकी भाऊ बर्डे, त्यांनी ट्रॅक्टर आणला इथं वीस मिनिटात आणला की इथं. किती मिनिट लागले भाऊ विकी भाऊ? विकी भाऊ किती मिनिट लागले यायला? पाऊण तासात आणला ट्रॅक्टर संगमनेरवरून. चाळीस किलोमीटर अंतर पाऊण तासात पार करतो म्हणजे ट्रॅक्टर सोनालिका आपला विकी भाऊन आणला. बघा अशा प्रकारे आता पूजा चालू आहे आमची. ट्रॅक्टर नवीन ट्रॅक्टरची पूजा करून घेऊया. आता हे गौरी दिदीन ती पूजा करणार आहे. दादा तो आला ट्रॅक्टर न्यायला?
काय? हा सांगा ना.
कुठून आणला? संगमनेरवरून आणला का? बघा अशा प्रकारे आता पूजा चालू आहे. तू झाली पूजा? हा हा.
काय करता?
हे बघ, हे दोन ड्रायव्हर द्या. पप्पू पण आला होता आपला, पप्पून पण ट्रॅक्टर आणला आमच्या विकी भाऊ, पप्पू. अजून एक ड्रायव्हर पळाला, सोन्या गेला घरी, सोन्या होता. भरपूर असे आता ड्रायव्हर होते.
कसा वाटला आमचा ट्रॅक्टर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.